पहावे तू दिसावे पारणेचे फिटे ना ए इकडे ये जरा अंतरीची अंतरेही काकळे ना सारी मिटेना ना हा बॉक्स काढून ना जरा हीच प्रीती हीच भीती विण दो तुटे ना <Sansonic music> काय आहे रे याच्यामध्ये साफसफाई <Sansilc Qui> <Sansilasa> <Sansilasa> हे बघ काय अल्लादिनचा चिराग घासून बघ मामी दिला किती दिवस शोधत होते काही विशेष आहे का या कप मध्ये ते इकडे आईचं प्रेम माहेरची माया आणि बाबांचा आशीर्वाद काही दिसत तर नाहीये वापरायला काढते सांभाळून वापरायचा हॅलो हॅलो चहा ओतलाय ओहो हो सासूचा प्रेम सासरची माया बाबांचा आशीर्वाद मामा जरा सांभाळूनच वापर हा कपा सरका कप त्यात काय सांभाळून वापरायचा जो आई लाते है उसको लाट कहते हैं लाटना चल माल पार्टी जा उठना उसको डाक कहते हैं बाबा का शर्ट चाप जन उल्लाह उसको भाग उत्पाटापट उठा पटकता पट नुसते ढोके विषय